C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
इंस्टाग्रामवर स्टोरी का बघतोस या किरकोळ कारणावरून एका युवकावर कोयता आणि चाकूने जीवघेणा हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याचा प्रकार घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरात गँगवॉरमधून हा जीवघेणा हल्ला झाल्याची जोरदार चर्चा होत आहे आणि याबाबत अधिक माहिती अशी की इंस्टाग्रामवर स्टोरी का बघतोस या किरकोळ कारणावरून एका युवकावर कोयता आणि चाकूने जीवघेणा हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याचा खळबळजनक प्रकार घडलेला आहे. मिरज येथील मनेर गल्लीजवळ शिवराज ढाब्यासमोर रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हा हल्ल्याचा प्रकार घडलेला आहे. धीरेन उर्फ रवी पालेकर या युवकावर राजकुमार माने राहणार कमानवेस घोरपडेवाडा मिरज आणि सरफराज सय्यद राहणार पाटील गल्ली मिरज या दोघांनी कोयता आणि चाकूने वार करून हल्ला केला. या हल्ल्यात धीरेन हा गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावर शासकीय सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिरज शहर पोलीस ठाण्यात या जीवघेण्या हल्ल्याप्रकरणी संशयित आरोपी राजकुमार माने आणि सरफराज सय्यद आणि अन्य एक अनोळखी अशा तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या घटनेनं मिरज शहरात कोयता गँगची दहशत पुन्हा एकदा वाढल्याचं दिसून येत असून हा जीवघेणा हल्ला गँगवॉरमधून झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे करत आहेत. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.